त्यामुळे आपल्या घराशी आपलं जे जवळचं नातं असतं आणि ओढ असते, त्या ओढीने मला इथे खेचून आणलं. या वाड्यात एकूण बत्तीस घर आहेत, बत्तीस. मी आणि shambhu पहिल्यांदाच भुसावळला आम्ही एकटे झालोय. हो, चला काय बोलते आई फिर? <laughs> पैसाला आता आम्ही जातोय घरी. जायचं ना घरी? बसल्यानंतर रडायला आलं की. हाय हॅलो नमस्कार, मी Kajal journey with vedankur मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
आणि काजल चाललेली आहे भुसावळला, तिथे aai pappa चाललेले आहेत.
भुसावळला, पुण्याला जाता aai pappa, मग आम्ही भुसावळ चाललोय. सो ट्रेन आलेली आहे, चला
shambhuची गाडी आलेली आहे, shambhu चाललाय मामाच्या गावाला.
मामाकडे म्हणा. कुठे?
आणि खाली स्टेशनवर उतरली की फोन लाव.
हो पप्पाला लावेल फोन.
मला लाव. Bye bye Shambhu, bye bye बेटा, बाय. झोपायला तुला.
सो मी आहे आता jalgaonला आणि jalgaonवरून जातोय भुसावळला मी आणि shambhu आज फक्त. सो तिथे गेल्यावर तुम्हाला सगळं कारण डिटेलमध्ये सांगेलच मी. सो shambhuचे पप्पा उभे आहेत, ते पप्पाला सांग shambhu कुठे चालला? मामाकडे म्हण. हा, आणि मामा कुठे गेलाय आपला? ऑफिस. मी आणि shambhu पहिल्यांदाच भुसावळला आम्ही एकटे झालोय. नेहमी shambhuचे पप्पा येतातच आमच्या बरोबर. भुसावळला जायचं कारण आहे माझे aai pappa चालले पुण्याला. आता ते पुण्याला शिफ्ट होतात आहे, त्यामुळे म्हटलं आता गेलंच पाहिजे आणि त्यांची भेट घेतलीच पाहिजे. गाडीत बसलो होतो आणि झोप लागून गेली त्याची. ही झोपेचीच वेळ आहे दुपारी दोन वाजता. स्टेशनला उतरली आहे, राजे तर झोपून गेले. पप्पा येणार होते घ्यायला, पण माझ्या भावाचा मित्र म्हणे ताई हा झोपलाय, मीच येतो तुला घ्यायला. घरी आलेला आहोत, शंभूराजे आपले झोपलेले आहे आणि हे बघा बॅगा भरून ठेवलेल्या आहे. आता फक्त राहिले देव सो सगळं पॅकिंग करायचे. आणि आज आहे माझा उपवास. सोनू मावशीने आणले होते वेपर्स, सो चला वेपर्स खाते. मावशी आलेली आहे माझी, शंभूराजे झोपलेले आहे. पॅकिंग तर काय सगळं त्यांनी करूनच ठेवलं होतं. सगळ्यात महत्त्वाचे असतात आपल्या घरचे देव. सो देव ठेवायचे राहिलेले आहेत आणि देवघर नेतानाचा आमचा प्रॉब्लेम आहे की देवघर नेणार कसं. सगळे देव तर आई देव नहीं आएंगे कृष्ण जी, रखे तो है मैंने. हाँ नहीं ना, आड़े रखती हूँ मैं तो अब एक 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 क्योंकि जो आएंगे वो आएंगे. रेणुका माता. ही जी बॅग आहे ना, यात फक्त सगळे देव देवाचं सामान, काही फोटो वगैरे जे होते देवाचे ठेवायचे ते ठेवले गेलेले आहेत. आणि ही तर मीच आणली होती. यात कपडे. आई ये बॅग में क्या आहे का? हां, याच्यात कपडे, याच्यात कपडे. पुण्याला जाणं काही सोपं आहे का? यात म्हणे ब्लँकेट आणि ते ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा शंभूराजे आपले झोपलेले आहे. सर का दीदी माई आई इसमें कपडे, बापरे भरपूर कपडे तुमचे तर.
कपडे.
ओ मानो अभी तो ये दो दो बैग रखे हैं, दो बैग रखे हैं।
हाँ, अभी दो बैग कपडे रखे, बाद में आएंगे तब ले जाना तुम लोगों ने. सो हे आणि याच्यात ठेवलेला आहे टी व्ही. टी व्ही जो इथे तो टी व्ही होता ना, तो टी व्ही याच्यात ठेवला आहे. आणि बराचसा सामान आहे, हा पुण्याला न्यायचा आहे. त्याच्या मित्रांना आवडतं इथले शेव चिवडा, त्यानंतर केळीचे बटाट्याचे वेपर्स हे ठेवले गेले. असं कसं घर मोकळं मोकळं होऊन गेलं आहे. या पेट्या न्यायच्या आहेत कोठ्या, पण यांना आत्ता नाही, नंतर न्यावं लागेल, कारण आता फक्त aai pappa आणि तो मयूर जातो आहे. सो वाईज तीन जणं जात आहे आणि तीन जणांकडनं एवढा सामान नेणं खूप होऊन जाईल. पाच सहा बॅग आहे, त्यानंतर दोन पोतडे सामान आहे, कारण बराचसा सामान तो म्हणे नका आणू, पण जे महत्त्वाचं आहे ते तर न्यावंच लागणार आहे ना, त्यामुळे सामानही भरपूर होतोय. आता
बस ये एक ही रह गया बांधने का, वो उठेगा जब बांधने।
आता जे काही राहिलं आहे ते shambhu उठल्यावर करणार आहे, कारण shambhu राजे झोपले, मुळात सगळं ठेवलं गेलं आहे. फक्त काय राहिलं आहे आमचं हे देवघर, जे आम्हाला वाटलं ट्रॅव्हल्समध्ये नेता येईल की नाही, पण ते नेता येणार आहे. मग फक्त देवघर व्यवस्थित न्यायचं आहे आम्हाला. बस झालं पॅकिंग त्यांचं काल केलंच होतं. आणि shambhuची गाई गाई झाली आहे आणि shambhuची मावशीची ड्युटी लागली. shambhu तू का खातोय shambhu? तर shambhuचं खाणं चाललेलं आहे पोंगा. पोंगा आणला होता त्याच्यासाठी आणि पोंगे खाणं चाललं आहे. गाई झाली ती बिचारी त्याच्यासाठी आली आहे. ताई shambhu केव्हा उठेल? shambhu त्या मामाला साई मामा म्हणून दाखव.
मन
ए shambhu, shambhu कानातलं अडकून गेलं होतं. बरं बरं निघाला. साई मामा म्हण. लाजू नको गटू, लाजू नको डटू, वेडाबाई लाजून राहिली आहे. आणि तिथे पप्पाचं काम चाललं आहे आमचं. बॅनर लावलं खिडकीला, ओपन आहे ती, त्या खिडकीला बॅनर लावून घेतो, म्हणजे धूळ येणार नाही किंवा उघडं राहणार नाही, असे चाललं होतं आमचा विचार. त्यासाठी ते ठोकाठाकीचं काम चाललं आहे आता. हे पा घंटी खेळणं चाललंय. shambhu जय जय बाप्पा कुठे गेले सगळे? आहे गजानन महाराज आहे का? आहे हो. पाय नाही ठेवायचं त्याच्यावर, पाय खाली करा, नमस्कार करा. हो ग बाई, नमस्कार केला का साई मामाला? आपल्या साई मामाला कुंकू लाव ना, मामाला साई मामाला कुंकू लाव. असं आता दीदीला लाव आपल्या दीदीला. आता कोणाला? बघा मन्नू लहान असताना तर त्याचा शाळेचा फोटो, आताचा मन्नू आणि त्या शाळेच्या फोटोतला मन्नू खूप फरक आहे.
ये सब डाल दिए मैं।
हा आहे.
आहे की नाही? काय चाललं आहे तुमच्या भाच्याकडे लक्ष द्या ना, तो बघ काय करतोय, कुंकू लावणं चाललंय.
मागे बघ
त्या देवघरात सगळे देव उचलून घेतले ना.
गजानन मला झाला.
बाबा कुंकू हे बा देवाला वाहणं चाललंय सध्या.
अरे तुमकुला
हे बा
ये भी बहुत डालती हूँ।
अगं बाई, दीदीला जगदंबा करून ठेवलंय. दीदीचा भाच्याने दीदीला केलं जगदंबा. त्या आजीला विचारतो, आमच्याकडे पण बेबी आहे, बेबी. तुमच्या बेबी कुठे आहे म्हणा?
बेबी आमच्याकडे पण घरी बेबी घरी झोपलाय. गाय गाय केली, गाय गाय केली बेबीने. तू
खिडकी ना आमची ओपन होती, त्यामुळे असं व्यवस्थित बॅनर लावून घेतलंय, काही टेन्शन नाही. आणि बघा सामान नेण्याचा किती झाला दीदी. आणि बघ दीदी बाईला कुंकू कोणी लावला? तुझ्या भाच्या नाही? अगं बाई. shambhu, दीदी तू त्याची मावशी आहे ना? आ हे पा, कुंकू कुंकू सांडून ठेवलंय.
सीधा लगाओ, सीधा. हाँ, ऐसा उल्टे पैर मत करो उनके.
आणि काय चाललंय? टिंग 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 टिंग. हा ते डबा दे रे बाबा, डबा खेळायचा आहे. आणि पुन्हा एक तर खिडकी पॅक केली गेली, आता या दोन ज्या उरल्या त्या दोघंही खिडक्या पॅक करून घ्यायच्या आहे. पप्पाचं काम चाललंय, आम्ही बसलोय शंभूच्या लीला बघत. shambhu, सगळ्यांना शिरा द्या, शिरा. आईलाच आहे का पहिला नंबर? दे.
आजी को दे.
कशाचा शिरा आहे? रवा. ए बाई, ये बडे आमची बेडी आजी. आता कोण?
अच्छा.
आता सोनू आजी.
आणि ते
आणि तू खाऊन घे, मा आपल्या दीदीला दे ना.
आणि तू तू घेऊन घे.
हाँ, shambhu को खा लो.
हॅलो बाब्याला. सो चला, साडेपाच होत आलेले, इतक्या लवकर वेळ चालला गेला. आणि आता मावशी जातीये घरी, त्यामुळे आई म्हणे तिची आजी ओटी भरून देते. शंभूराजे, तुमचं काय घरी जायचं आहे की नाही? हां, डुडू प्यायला का तुम्ही? कशा होता डुडू? छान होतं. हे बघ कशात उभा आहे तो, विचित्र. हो क्या? चला आता
येतो काय?
तो चश्मा लेने जाना है ना अभी का इसमें रख.
कुठे कर. सो गाईज, मी तुम्हाला मध्ये बरेचदा म्हटलं की वाडा दाखवेल. सो हा असा आमचा वाडा आहे आणि या वाड्यात एकूण बत्तीस घरं आहेत, बत्तीस. या बत्तीसपैकी आता बरेचसे लोक नाही आहेत, पण बरेचसे आहेत. आता aai pappa चालले पुण्याला. मी म्हटलं ना तुम्हाला, मी भुसावळ का जाते सांगेल. माझा भाऊ म्हणजे मन्नू आहे, पुण्याला राहतो. सो aai pappa आज शिफ्ट होणार आहे तिथे. मी येणार होती खरं तर, पण ते म्हटल्याप्रमाणे ओढ होती की मी नाही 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 ठरवलं आणि शेवटच्या क्षणाला म्हटलं की मी आणि shambhu येतोय आणि आम्ही त्याप्रमाणे इथे आलोय. हो चला, काय बोलते आई फिर?
आओ पुणे सब.
<laughs> हो आई म्हणे आओ पुणे. म्हटलं आप तो पुणे आएंगेच. आज आप पहले भुसावल थे तो भुसावल आते थे, मगर अब तो पुणे जरूर आने वाले हैं. चलणार का तुम्हाला बरोबर? आमचं हे देवघर जे आहे ना, हे नवीन होतं. मात्र हे बघा, इथे छान शुभ ला बसलेलं आहे, इथे गजलक्ष्मी आहे, असं व्यव छान होतं. फक्त नेतानाचा प्रॉब्लेम होता आणि हा ओम जो आहे वर सेपरेट आला आहे, त्यामुळे बांधताना जरा व्यवस्थित बांधावं लागेल. स्वस्तिक याला ना एक घंटी खेळायची म्हणून हा सारखा मला ते पॅक करू देत नाही आहे. shambhu चला, साडेपाच झाले, आपल्याला घरी जायचं आहे ना? मग आता आजी आजीबरोबर पुण्याला जायचं का?
एवढा सगळा सामान आहे. एक दोन याच्यात तर फक्त देव आणि बाकीच्या गोष्टी आहे. देवघर यात आमच्या माझ्या लग्नाचा अल्बम, टी व्ही आणि फ्रेम, फोटोज जे जे न्यायचे होते ते, ही बॅग आणि यात सामान जे लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी या सगळ्या यात भरून झालेल्या आहेत. आणि असं हे आमचं घर होतं, म्हणजे माझं घर जिथे मी लहानपणापासून राहिली आहे. किमान मी दोन हजार सांगेल की मी पाचवी सहावीला असेल, हे ना गाई, मैं आप छठी में थी तब से अपन ये घर में रह रहे ना. मी सहावीला होती तेव्हापासून या घरात राहते. सो असं आमचं हे छोटंसं नाही म्हणणार मी, पण असं हे आमचं घर आहे आणि हे आमच्या घराची ओढ असल्याने हा पाचवीचा रिझल्ट लागला होता आणि मी सहावीत होती तेव्हा मी इथे आलेली. सो असं हे आमचं घर आहे. सो इथेच आमचं बेडरूम, लिव्हिंग रूम, काय म्हणता हॉल म्हणून घ्या तुम्ही, किचन म्हणून घ्या, सगळं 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 हेच घर होतं. आणि मग आम्ही सगळं तरी आम्ही या घरात पाच जणं राहत होतो. आणि असं घर आहे जे आपल्याला आपलं घर किती प्रिय असतं तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. देवघर पॅक करून झालेलं आहे आणि आता आम्ही जे देव नेणार नाही आहेत ते देव ठेवले ताईने. आणि संध्याकाळी हे घर हे खूप आठवणी आहे, म्हणजे मी अक्षर सांगेल सहावीत असल्यापासून इथे होतं आणि माझं लग्न झालं याच घरात, आमच्या मन्नूची मोंज झाली ते पण याच घरात. त्यामुळे आपल्या घराशी आपलं जे जवळचं नातं असतं आणि ओढ असते, त्या ओढीने मला इथे खेचून आणलं. मी येणार नव्हती, हो नाही हो नाही कॅन्सल केलं, पण मी आलीच. shambhu हे बघ कसा बसलाय. shambhu shambhu ची मावशी खाते आहे, बाय बाय बाय. shambhu च्या मावशीचं खाणं चाललंय, मावशी बरोबर तिचा भाचाही खातो. चालू द्या. आपल्याला जायची वेळ आलेली आहे. आईचा दिवा लावून झालाय. चला पप्पा तयार आहे, आई तयार आहे आणि मयूर जातोय आमचा. मयूर तुझ्या जबाबदारी बरं का, भरपूरचा सामान आहे, तू सगळा सामान मोजून घे, कारण यांना काही उमजणार नाही, तुझ्यावर जबाबदारी. shambhu चला डोकं टेकून नमस्कार करा. आजोबांना बोलो या का दीदी तुला नमस्कार. आजा येतात ते. मावशीला नमस्कार कर, नीट उभी राहा, करू दे, तो लहान आहे, कर जय कर मावशीला आपल्या.
मावशी मावशी कुछ नहीं होता, कर करने दे.
हा व्हेरी गुड. हे बघ हे बघ आता आपाला हे कर, आजोबांना कर.
ताई को कर उधर कर.
हा आम्हाला पण करा करा. हा असं सामान व्यवस्थित न्या बर का, आणि सकाळी पोहोचले की मला फोन करा, चालेल?
हो हो ये. हो ये.
चलो आई बाय बाय.
हा या मग.
ताई बाय.
हा पुण्याला पुण्याला या म्हटलं सगळे.
काय हो हो येऊ म्हणा, हो म्हणा आजोबांना. हो आता बाय कर.
हो बाय.
पैसाला आता आम्ही जातोय घरी. जायचं ना घरी?
येताना आम्ही ट्रेनने आलो होतो, मात्र जाताना आता आमच्याकडे पर्याय नव्हता ट्रेनचा, त्यामुळे आम्ही जाताना जातोय बसने, दणके खात खात जातो. अगदी शेवटच्या सीटवर जागा आहे. गाईज आम्ही घरी आलेलो आहोत आणि आलेलो आहोत आणि सगळा स्वयंपाक आबोलीने करून ठेवलेला आहे.
ए नको ना.
नाही नाही नको नच आहे. आणि आज केले हेटीचे फुलं आणले होते,
हेटीनी हात घ्या म्हण मराठी लोक सगळे.
हातग्याचे फुलं, हेटीचे फुलं, त्याचा झुणका केलाय आणि भोपळ्याच्या दशम्या, पोळी, स्वयंपाक तयार आहे. आई पप्पा पण माझे, त्यांची पण गाडी निघाली आणि आता बसलाय जेवायला आबोली आणि तिचा दादा.
चटणीचा तर उठ चटणीचा हात.
पाय पाय पाय. पोळी खायची म्हणून सगळं चटणीत हात भरवतो हा.
आपण हात धुवून घेऊ ना. अरे आपण बोला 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 पाणी पाणी ठेव, पाणी पाणी ठेव.
आणि गाईज आज जेवायला आहे भोपळी, भोपळ्याचा दशम्या केलाय, ही आहे वांग्याची भाजी, मिरचीचं लोणचं आणि हेटीच्या फुलांची, हातग्याच्या फुलांचा झुणका. या जेवायला. आबक दुबक करायला सांगितलंय. आम्ही घरी आलोय आणि आता खेळणं सुरू झालंय आमचं. आबक दुबक खाली बसून जा. अच्छा अच्छा अच्छा.
अब्बक दुबक तिबक चोबक पाचबक सहाबक.
अरे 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 कालही केलं होतं.
अब्बक दुबक तिबक चोबक पाचबक सहाबक.
तू कधी उद्या आहे आमच्या आजीचा वाढदिवस. आमच्या आजीला हॅप्पी ॲडव्हान्स मध्ये हॅप्पी करून द्या. आमच्या jalgaon च्या आजीचा उद्या हॅप्पी आहे बरं का. सगळ्यांनी हॅप्पी म्हणा आमच्या आजीला. हा? आणि उद्या महाशिवरात्री सुद्धा आहे, सो तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. गाईज भुसावळला जाऊन आले. खरं तर मी जाणार नव्हती, न राहून अक्षरशः मी सकाळी बाराला म्हटलं माझ्या पप्पाला की मला भुसावळला जायचं आहे, मला सोडून द्या. अं? त्या घराविषयीची ओढ. माझं खरं म्हणजे हे होतं की माझ्या पप्पांचं चाललं होतं, ताई तू चार दिवस राहायला ये, ताई तू ये. मी तर म्हटलं पप्पा मी पुण्याला येईल न राहायला, पुण्याला महिनाभर राहील तुमच्याकडे, पण नाही ताई तू येच, ताई तू. मला बसमध्ये बसल्यानंतर रडायला आलं की आपण असं म्हणत होतो की आई आपली इथेच आहे, इथेच आहे, भुसावळला इथेच होती ना ती, त्यामुळे मला काहीच वाटलं नाही. मात्र जसं त्यांचं ठरलं की त्यांना पुण्याला जायचं, मग मला थोडंसं वाईट वाटायला लागलं की अरे आई पुण्याला चालली आहे आपली. पण मी तिच्यासमोर बिलकुल दाखवलं नाही की मला रडायला येतंय किंवा आई तू जाते आहे, हे तिच्यासमोर मी बिलकुल दाखवलं नाही. पण मला थोडंसं वाईट वाटलं. पप्पाचं पण तेच चाललं होतं. शेवटी पप्पा म्हणे ताई तू आली तर मला फार बरं वाटलं. म्हटलं म्हटलं पप्पा मी पुण्याला येणारच होती, माझं काही असं नव्हतं, तुझ्याला न येण्यामागचं काहीच कारण नव्हतं. म्हटलं मी पुण्याला नक्की येणार आहे. आणि थोडंसं असं वाटलं.
शेवटी त्याचा मित्र आला, मावशी होती माझी आणि काका होते, सगळेजण होते आणि सगळ्यांनी मग तरी मी साडेसहा वाजेपर्यंत थांबली की. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.